मुंबईच्या kurल्यातील जागा अदानीला देण्याविरोधात congress चांगलीच आक्रमक झालेली आहे. खासदार varshagaikwad यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये काँग्रेसनं आंदोलन केलेलं आहे. कुर्ल्यामधील मदर डेअरीचा भूखंड हा अदानीला देण्याच्या सरकारच्या निर्णयाचा निषेध देखील यावेळी करण्यात आला आहे.
कुर्ल्यातील मदर डेअरीचा जो प्रश्न आहे, जो अदानीला देण्याचा निर्णय भाजप सरकारच्या वतीने घेण्यात आलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये हा आंदोलनाचा पवित्रा congress सरकारने घेतलेला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर काँग्रेसच्या खासदार varshagaikwad आहेत, ज्योती गायकवाड देखील इथे आलेले आहेत. काँग्रेसचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत. आपण जर पाहिलं तर हा जन आक्रोश आंदोलन काढण्यात आला आहे. धारावीसाठी कुर्ल्याचा बळी का दिला जातो, adani हटाव kurla बचाव अशा वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा दिलेल्या आहेत. मात्र आपण जर पाहिलं तर कुर्ल्यामध्ये हा जन आक्रोश आंदोलनाचा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि या आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी अडवलेलं पाहायला मिळत आहे.
आम्हाला धारावीतच पाहिजे. धारावीच्या लोकांना तुम्ही बाहेर टाकून धारावी कोणाला देणार आहे? धारावी कोणाला देणार आहे? तुमचा हा प्रश्न फक्त अदानीला देणार आहे का? आम्हाला आमची जमीन पाहिजे, धारावीची जमीन पाहिजे.
धारावी फक्त अदानीला देणार का, असा गंभीर प्रश्न ह्या काँग्रेसच्या माध्यमातून उपलब्ध केला जात आहे. आपल्यासोबत varshagaikwad देखील आहेत. आंदोलनाचा पवित्रा घेतलाय, मात्र पोलिसांनी अडवलंय. नेहमीच असा प्रश्न उपस्थित राहतो.
मागच्या वेळी पण अडवलं, यावेळी पण अडवलं, पण आम्ही आमची लढाई सुरू ठेवली होती. मागे सुद्धा दोनदा आंदोलन केले, तिसऱ्या वेळेचं आंदोलन आहे. आम्ही पुढे पण आम्ही लढाई लढण्याचं काम करणार, कारण हा लोकांचा प्रश्न आहे, लोकांच्या जमिनी हडपण्याचा प्रश्न आहे, भ्रष्टाचाराचा प्रश्न आहे, हा मुंबईचा प्रश्न आहे. मुंबईला गिळण्याचा प्रकार आहे, मुंबईला झाला भस्म झालाय.